जय श्रीराम, स्वामी ओम. या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत, जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे ती इथून पुढे म्हणजे काय विचार आहे, काय करू शकते, काय करायचं आहे तिला, काय निर्णय घ्यायचे आहेत, तुमच्या बाबतीत काही निर्णय घ्यायचे आहेत का? जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे किंवा जी व्यक्ती आत्ता तुमच्याबरोबर नो कॉन्टॅक्टमध्ये आहे एखाद्या थर्ड पर्सनमुळे, तर तिला आत्ता काय करायचं आहे, काय निर्णय असणार आहे तिचा पुढचा? पोस्टपोनमेंट, गिल्ट, मॅच्युरिटी. इतक्या उशिरा बरंच आयुष्यात उलथापालथ झाल्यानंतर आत्ता मॅच्युरिटी येते त्यांना, ही पण चांगली गोष्ट आहे. कधी कळेना, कुठल्या का क्षणाला कळेना, पण कळतंय, आयुष्यातलं सत्य कळतंय. The source, moment to moment, the lovers. माझे याच्या आधीचं जर तुम्ही रिडिंग पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये पण अशीच एनर्जी आलेली आहे, कम्प्लिशन, माइंड, अशी अवस्था आहे आत्ता. काय विचार करणार आहे अशा अवस्थेत? Slowing down, break through thought, same energy, हीच निगेटिव्ह एनर्जी, हेच कार्ड्स, नथिंग लेस आणि कंपॅरिझन, ट्रॅव्हलिंग, एक्झॉशन. अवस्था बघितली आहे का आत्ताची, काय आहे ती? बियॉन्ड the illusion. हे आधीच घडायला पाहिजे होतं. खूप खूप डिस्टर्ब आहेत आत्ता. अशी परिस्थिती आहे की कोणताच निर्णय घेऊ शकत नाही आहेत. का नाही घेऊ शकत आहेत? कारण का एक असं नातं होतं, इतकं सुंदर नातं होतं आणि एखादी जीवापाड जपणारी व्यक्ती किंवा जीवाला जीव देणारी व्यक्ती आपण असं म्हणतो, अशी व्यक्ती, अशी मैत्री किंवा असा जीवनसाथी सोडून एक चुकीचा निर्णय घेतला गेलेला आहे त्यावेळेस. तर फक्त आता मागचा भूतकाळ आठवत आहेत आणि आता इतकी वाईट अवस्था आहे की कुठलाच निर्णय घेण्याच्या काय म्हणतात ती मानसिकताच नाही आहे की आता कुठला निर्णय घ्यावा. अतिशय खूप गिल्ट आहे, खूप राग, चिडचिड पण आहे आणि पस्तावा पण आहे. अशी एकत्र एनर्जी असते, पश्चाताप ज्या लोकांमुळे झालेला आहे त्यांच्याबद्दल खूप राग आहे, चिडचिड आहे आणि जो निर्णय स्वतःनी घेतला त्यांचं ऐकून, त्यांच्या बोलण्याला, त्यांच्या वागण्याला किंवा जी काही त्यावेळेसची परिस्थिती आहे त्या भूलथापांना बळी पडून जो काही निर्णय घेतला आहे त्याचा पस्तावा आहे. ही अवस्था फार वाईट असते, कारण का एक तर स्वतःच्याच हातून केलेली अशी चूक आहे, अशी गोष्ट आहे की आधीच जी आपण म्हणतो की कायद्याला म्हणा किंवा कायद्याच्या विरुद्ध जाऊन समाजाचा, ज्या समाजात आपण राहतो, ज्या लोकांबरोबर आपण राहतो, ह्या प्रत्येक गोष्टीच्या विरुद्ध जाऊन केलेलं की जे ब्रह्मांडालाही मान्य नाही असं नातं असतं किंवा अशी वागणूक असती. मग हे सांगणार कोणाला आणि मदत मागणार कोणाला? इतकी वाईट अवस्था झाली आहे. मॅच्युअर्ड म्हणजे असे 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 अनुभव आलेले आहेत पावलोपावली आत्तापर्यंत. तुम्हाला सोडून बाहेर पडल्यानंतर इतके विचित्र अनुभव आलेले आहेत की त्या अनुभवांनी आता इतके परिपक्व नाही म्हणता येणार माणसाला. आपण परिपक्व कधी म्हणतो की ज्यावेळेस त्याला म्हणजे त्याच्यातून एखादं चांगलं सकारात्मक व्यक्ती घडते, ती चांगल्या मार्गावर जाते ती, आपण त्यावेळेस म्हणतो की परिपक्व, हां आता त्याला अनुभव आले ना, आता तो व्यवस्थित राहील. पण इथं या अनुभवाचा काय उपयोग आहे? कंप्लीट झालेले माइंडमध्ये इतका गोंधळ आहे आणि आयुष्य म्हणजे दिसे नुसता एखादा म्हणतो ना पालापाचोळा म्हणा किंवा नुसता कचरा, नुसती घाण, एखाद्याच्या आयुष्याला गंज चढल्यासारखं झालंय असं हे आयुष्य आहे. माइंड स्वतःचीच अशी अवस्था करून घेतली आहे स्वतःच्याच हाताने. आहे तिथून तर बाहेर पडायचं पण कुठं जायचं माहीत नाहीये. इतकं स्लो, इतकं हळूवार आयुष्य चाललेलं आहे आणि इतकं अंधारमय आयुष्य चाललेलं आहे, पुढे जायची वाटच सापडत नाहीये. आणि आता फक्त काय उरले तर पस्तावा, फक्त आणि फक्त पस्तावा आहे, गिल्ट आहे. ज्या व्यक्तींबरोबर आहे तिथं चिडचिड आहे, राग आहे, मनस्ताप आहे. आणि आता आत्ता कंपेअर केलं जातंय की मी कोणत्या नात्यामध्ये होते किंवा मी कोणत्या नात्यामध्ये होतो आणि ते सोडून मी कुठल्या निगेटिव्ह एनर्जीमध्ये अडकलो आहे किंवा अडकली आहे. आत्ताची द्विधा मनस्थिती असंही म्हणता येणार नाही, त्याच्यापेक्षाही परे, त्याच्यापेक्षाही अवघड परिस्थिती झालेली आहे. कारण आता भूतकाळ म्हणजे इतकं सहन केलं आहे आणि इतकी वाईट पावलं उचलली गेलेली आहेत, वाकडे तिकडे विचार गेलेले आहेत, तुमच्या बाबतीत काही केलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे आता ते सोडून पुन्हा माघारी पण येता येत नाही आहे, आहे ते आयुष्यही जगता येत नाही आहे.
इतकी वाईट अवस्था आहे. अजून तरी काहीच नाही. निर्णय घेण्याच्या मनस्थितीमध्येच नाही, निर्णय घेण्याची आत्ता परिस्थितीच नाही आहे. जरी असलं ना असं की निर्णय घेऊ शकतो, पण नाही, ती मानसिकताच नाही आहे, तो काळच नाही आहे. इतक्या वाईट. आणि ज्या लोकांच्या निगेटिव्ह एनर्जीमध्ये अडकलेले आहेत, नकारात्मकतेमध्ये, ते जे सभोवतालचं वातावरण आहे, तर आता ती पण एनर्जी अशी आहे की ती सहजासहजी बाहेरही पडून देणार नाही. म्हणजे ठेवणार तर नाही, पण बाहेरही पडून देणार नाही. इतकी वाईट अवस्था आहे. पाहूयात काय होतंय पुढे. पण आत्ताची तरी अशी एनर्जी आहे की दिसतंय, समजतंय सगळं, पण फक्त आणि फक्त त्या गोष्टींचा अतीव त्रास होतोय, अतिशय त्रास होतोय आणि कोणताच निर्णय घ्यायच्या मनस्थितीमध्येच नाही आहेत, कोणताच निर्णय घ्यायच्या परिस्थितीमध्येच आत्ता नाही आहेत. स्वस्थ रहा, मस्त रहा, सकारात्मक रहा.